अनेक लोक छंदासाठी मांजर घरात पाळतात, तर काहींचा असा विश्वास आहे की मांजर आपल्या आयुष्यात घडणाऱ्या कोणत्याही मोठ्या घटनेची माहिती देते. पण जर तुम्हाला कधी मांजरीची नाळ सापडली तर ती तुमच्या नशिबाची दारे उघडू शकतात. होय, ज्योतिषशास्त्रानुसार ही अशी गोष्ट आहे जी गरीब माणसाला श्रीमंत बनवू शकते. काही वेळा मांजर घराभोवती आपले पिल्लू घालते आणि सहसा ती आपली नाळ खाते. पण ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवला तर ही खूप शुभ गोष्ट आहे. जर तुम्ही ती कोरडी करून घरात ठेवली तर घरातील सर्व आर्थिक समस्या दूर होतात. मांजरीची नाळ ही एक जादूची वस्तू आहे जी संपत्तीचा स्रोत मानली जाते. खरं तर ते भाग्यवानांनाच मिळते आणि ते मोठ्या कष्टाने सापडते. पण ज्यालाही मांजराची नाळ मिळेल त्याची सर्व गरिबी दूर होऊ शकते. मांजर ही सिंहाची जात मानली जात असली तरी तुमच्या घरात पाळीव मांजर असेल आणि ती गरोदर असेल तर तिची पूर्ण काळजी घ्या आणि पाळीव मांजरीची प्रसूतीची वेळ जवळ आली असेल तर बारीक लक्ष ठेवा आणि त्याच्या राहण्याची आणि जेवणाची योग्य व्यवस्था करा की ती तुमच्यासोबत राहील. मांजरीने बाळ देताच नाळ तिच्या शरीरापासून वेगळी केली जाते. लगेच बाजूला ठेवा. तुम्ही ही नाळ नीट वाळवा आणि घरातील पैशाच्या तिजोरीत लाल कपड्यात बांधून ठेवा. यामुळे पैशाची कमतरता कायमची दूर होते. मांजरीची नाळ ठेवल्याने घरातील गरिबी नष्ट होते. घरात अचानक धनसंपत्ती येते आणि व्यक्तीला धनलाभ होतो. मंडळी, आपल्याला माहीत आहे की रस्त्याने चालताना जर मांजरीने आपला रस्ता ओलांडला तर आपण ते काही काम करायला चाललो असतो त्यामध्ये नक्कीच अडथळे येतात. म्हणून जुने जाणते म्हणजे आपले पूर्वज त्याने सांगून ठेवले की मांजरीने तुमचा रस्ता ओलांडला तर तुम्ही जे काही महत्त्वाचं काम करायला चालले आहात ते काही काळासाठी स्थगित करा. थोडासा काळ व्यतीत होऊ दे आणि मग ते काम करा, म्हणजे कामात अडथळे येणार नाहीत. मंडळी, मांजरीचे दिसणे तसंच मांजरीचा आवाज हा नारद पुराणानुसार अपशकुन आहे. मात्र या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही घरांमध्ये मांजर पाळू शकता. मांजर अतिशय छान प्राणी आहे. आपण मांजरीवर खूप प्रेम करतो, अगदी जीवापाड त्यांना जपतो. ज्यांनी घरात मांजर पाळले आहे त्यांच्या मांजरावर खूप प्रेम असतं आणि ते वात्सल्य करतात, प्रेमभावनेने त्यांना वागवतात. मंडळी, नारद पुराणानुसार तुमच्या घरामध्ये तुम्ही मांजर पाळू शकता. मात्र जर एकापेक्षा जास्त मांजरी पुन्हा पुन्हा घरामध्ये येऊ लागल्या तर मात्र काहीतरी अशुभ नक्की असतं, काहीतरी चुकीचं अकल्याणकारी नक्की घडतं. कारण अशा प्रकारे एकापेक्षा जास्त मांजरींचं घरामध्ये येणं हे नकारात्मक ऊर्जेला प्रोत्साहन देते. त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते, सकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. असं म्हणतात की ज्या घरामध्ये पुन्हा पुन्हा मांजर येऊ लागतं त्या घरातील लोकांच्या आरोग्यामध्ये चढ उतार पाहायला मिळतात. आरोग्य ढासळू लागतं. या ना त्या कारणाने घरातील लोक आजारी पडतात. आरोग्याबरोबरच अजूनही अनेक समस्या त्या घरामध्ये निर्माण होतात.
एक समस्या संपली की दुसरी निर्माण होते, दुसरी संपली की तिसरी, समस्यांची शृंखला त्या घरामध्ये निर्माण होतच राहते. अडचणी संपता संपत नाहीत आणि म्हणून तुमच्या घरामध्ये मांजर पुन्हा पुन्हा येत असतील तर एकच उपाय, त्यांना येऊ देऊ नका. ज्या घरामध्ये नित्य देवाची पूजा केली जाते, देवघराला स्वच्छ ठेवले जाते, त्या घरांमध्ये मांजरीच्या येण्याचे कोणताही परिणाम दिसत नाही. कारण देवपूजेचा प्रभाव असतो किंवा मांजरीचे येण्याने जी काही नकारात्मक ऊर्जा निर्माण होते तिला नष्ट करण्याचं काम देवपूजा करत असते. मात्र देवपूजेचे काही नियम असतात आणि हे नियम सर्वांनाच पालन करणं शक्य होत नाही. म्हणूनच जास्त मांजरी येऊ लागल्या तर तुम्हाला असे दिसते की ही मांजरीची संख्या वाढतच चालली आहे, तर मात्र हा एक संकेत आहे की नजीकच्या भविष्यात तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावर मोठे संकट येऊ शकते. म्हणूनच हा सावधानतेचा होण्याचा इशारा आहे. मंडळी, शास्त्रांमध्ये जी काही माहिती सांगितलेली असते ती तुमचं जीवन कल्याणकारी व्हावं, तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या येऊ नयेत, तुम्ही सुखी संपन्न आयुष्य लाभावे यासाठी असते. तुमच्या मनामध्ये भीती बसावे, तुम्ही घाबरावा आणि मग देवाचा धावा करावा अशा प्रकारचे शास्त्र कधीही कोणतीही माहिती पुरवत नाही. जर मांजरीच्या भांडणाचा आवाज पुन्हा पुन्हा येत असेल तर आपल्या घरामध्ये वादविवाद निर्माण होतात, लोक एकमेकांशी भांडू लागतात, गृहक्लेश घरामध्ये निर्माण होतात. कारण त्याच्या आवाजातून जी नकारात्मक ऊर्जा असते ही ऊर्जा आपल्या घरामध्ये शांततेत भंगच करतात. घरातील लोकांचे जे मन आहे त्या मनावरती विपरीत परिणाम होतो. एकंदरीतच आपली मनस्थिती बिघडते आणि मग घरामध्ये वादविवाद निर्माण होतात, भांडणे निर्माण होतात. मांजरीला आपण दूध पाजतो, अतिशय चांगली गोष्ट आहे. मात्र जर ही मांजर चोरून तुमच्या घरातलं दूध पित असेल, फक्त एकदा चोरून दूध पिल्याने काय होणार नाही, मात्र ही मांजर वारंवार तुमच्या घरातील दूध चोरून पित असेल तर मात्र धनहानीची दाट शक्यता असते. मोठ्या प्रमाणात धनाचा नाश होऊ शकतो, पैशांचा नाश होऊ शकतो, घरामध्ये गरिबी येण्यास सुरुवात होऊ शकते. जर आपण जुन्या काळाचा विचार केला तर गोधन हे सर्वात मोठं धन होतं. लोक गायी पाळायचे आणि ज्याच्या घरासमोर जास्त गायी तो सर्वात जास्त श्रीमंत अशी श्रीमंतीची व्याख्या होती. आणि म्हणूनच त्या काळातील सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दूध, दही, ताक वगैरे. एखाद्या मांजराने जर त्या दुधाच्या भांड्यामध्ये तोंड घातलं तर ते संपूर्ण दूध खराब व्हायचं, मग त्याचा मोठा तोटा व्हायचा. कदाचित त्यामुळेच ही गोष्ट शास्त्राने नमूद केलेली असेल की मांजरीने चोरून दूध पिणं ही धननाशाशी संबंधित बाब आहे. मंडळी, कुत्रा, गाय, म्हैस याबरोबरच मांजरही पाळीव प्राणी आहे. बरेच लोक घरी मांजर पाळतात, पण जे मांजर पाळत नाहीत त्यांच्या घरीही मांजरे येतातच. परंतु घरी मांजरीचे आगमन शुभ आणि अशुभ चिन्हाशी संबंधित आहे. मांजरीबद्दल अनेक समज आणि अंधश्रद्धा आहेत, त्यामुळे सामान्यतः लोक मांजरीला शुभ मानत नाहीत.
काही लोक मांजरीला काळ्या शक्तीचे प्रतीक मानतात. मांजरीला नकारात्मक ऊर्जेचा स्रोत देखील म्हटले जाते. धार्मिक शास्त्रांमध्येही घरात मांजर येण्याशी संबंधित शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितलेली आहेत. मंडळी, असे मानले जाते जर अचानक तुमच्या घरात काळी मांजर येऊ लागली तर ते खूप अशुभ मानले जाते. काळी मांजर घरात येताच काळी मांजर रस्ता ओलांडणे, काळी मांजर तुमच्यावर आदळणे, काळी मांजर तुमच्यावर हल्ला करणे इत्यादी जीवनात येणाऱ्या संकटांचे प्रतीक आहे. घरी काळ्या मांजरीचे आगमन देखील नकारात्मक शक्तींची उपस्थिती दर्शवते. तसेच दुसरीकडे जर तुमच्या घरी अचानक पांढऱ्या रंगाची मांजर आली तर ते खूप शुभ मानले जाते. पांढरी मांजर शुभाचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की एक पांढरी मांजर तिच्याबरोबर नशीब आणते. त्याचबरोबर घरात पांढऱ्या रंगाची मांजर आल्याने नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. घरी मांजरीचे पिल्लू जन्म देणे हे खूप शुभ लक्षण मानले जाते. या चिन्हाचा अर्थ असा आहे की लवकरच तुमच्या घरी शुभ कार्याचे आयोजन केले जाऊ शकते किंवा घरात मांजर रडणे अशुभ मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यापूर्वी मांजराच्या रडण्याचा आवाज आला तर ते अशुभ मानले जाते. मांजराच्या रडण्याचा आवाज जर अनेक दिवस सतत येत असेल तर ते मोठे संकट येण्याची चिन्हे आहेत. जर तुमच्या घरी मांजराचा मृत्यू झाला तर ते खूप अशुभ लक्षण आहे. याशिवाय मांजरीला कधीही मारू नका. मांजरीला मारणाऱ्या व्यक्तीचे अशुभ नक्कीच घडते. जर तुमच्या घरी अनेक मांजरी एकमेकांशी भांडत असतील तर ते देखील चांगले मानले जात नाही. हे कौटुंबिक नातेसंबंधातील मतभेदाचे लक्षण आहे.